नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं आहे. आज कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये केजरीवाल यांनी मोठी घोषणा केली. म्हणजे केजरीवाल यांचं म्हणणं होतं की बाबा मी लोकशाही वाचवू पाहत होतो, पण भाजप खोट्या केसेस करून नेत्यांना तुरुंगात टाकते. मी राजीनामा आता पण दिला नाही, त्यामुळे बीजेपीचा जो प्लॅन होता तो फेल झाला. विधिमंडळ येत्या 2 दिवसात नवा सीएम निवडेल. जनता निर्णय देत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसणार नाही, असंही त्यांनी जाहीर केलं आहे. पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दिल्लीच्या निवडणुका आहेत. आता 4 महिन्यातच निवडणूक आहे. त्याच्याऐवजी एवढं लांब कशाला, तुम्ही नोव्हेंबरमध्ये निवडणुका घ्या, अशी विनंती केजरीवाल यांनी निवडणूक आयोगाला केली आहे. केजरीवाल हे दिल्लीच्या मद्य धोरण गैरव्यवहार घोटाळ्यात आरोपी आहेत. जवळजवळ 150 दिवस ते तुरुंगात होते. आता ते बाहेर आले आहेत, पण म्हणजे म्हणून ते निर्दोष सुटले अशातला भाग नाही, ते जामिनावर बाहेर आहेत. सुप्रीम कोर्टाने त्यांना बेल दिलाय, बेलवर ते बाहेर आहेत. आणि आता दिल्लीच्या निवडणूक आहेत, आपण जेलमध्ये होतो हा मुद्दा ते कॅश करतील. त्यामुळे आता दिल्लीच्या राजकारणाकडे देशाचं लक्ष लागलं आहे. निवडणुका फेब्रुवारीमध्ये आहेत, पण आता केजरीवाल म्हणजे आता पिंजऱ्यातून सुटलेला जखमी वाघ आहे. तो भाजपचं किती नुकसान करतो ते आता पाहायचं. आता त्यांना सध्या मुख्यमंत्री द्यायचा आहे. मुख्यमंत्री कोणाला देणार? सिसोदिया, ते आतापर्यंत तुरुंगात होते, आता बाहेर आले, ते बेलवर आहेत.
म्हणजे आता दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणून कोणाचं नाव ते जाहीर करतात की स्वतःच्या पत्नीलाच मुख्यमंत्रीपदी बसवतात, ते आता पाहायचं. पण दिल्लीचं राजकारण आता मोठं इंटरेस्टिंग झालेलं आहे. म्हणजे लोकांची मोठी अडचण होणार, धर्मसंकटात होणार आहे की बाबा घोटाळ्यातल्या आरोपीला मतं द्यायची की भाजपला मतं द्यायची. आपचा हा सुप्रीमो आता काय गेम खेळतो ते पाहायचं. कारण केजरीवाल गेम चेंजर म्हणून प्रसिद्ध आहेत. अण्णा हजारेंसोबत होते आधी, अण्णाला सोडून राजकारणात उतरले, दिल्लीचे सीएम झाले. आता काय गेम खेळतात ते पाहायचं. पण एक गोष्ट आहे, आता बीजेपीला त्यांच्याशी लढताना दमछाक होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा.